मी या गावचा रावल्या, बायकोच्या हाताखाली काम करणं हेच माझं काम. चला येतो मी.
मी या गावचा कळीचा नारद, लोकांच्या घरात भांडणं लावणं हेच माझे काम. चला येतो मी. मी या गावचा नेटवाला, या नेटवाल्याशिवाय कोणतंच काम होत नाही. चला येतो मी.
मी लाडक्या बहिणीच्या मामाच्या काकाच्या मामीच्या सावतर भाऊ. चला येतो मी.
ओ लागला का मला, मी लाडकी बहीण. चला येते मग. नमस्कार, मी या गावची झिंगी. चुगल्या करणं हेच माझं काम. मी काकाच्या मामीच्या सावतर भावाची बायको.
मी या गावची दीदी.
अहो, उठा, उठा. काय झालं? काय झालं? अहो, मला फारम भरायचा आहे.
कशाचा फारम? आमदार खासदारकीला उभं राहायचंय काय?
अहो, शासनानं बायासाठी लाडकी बहीण योजना आणली, त्याचा फारम भरायचा आहे मला.
वा रे वा सरकार, सगळ्या योजना बायासाठी. बायाला बसमध्ये 50% सूट, आता आणली लाडकी बहीण.
अहो सरकार तुमच्यासाठी बी ना कोणती योजना काढा.
योजना गियोजना नको म्हणा आम्हाला, त्यापेक्षा सरकारी नोकरी द्या म्हणा.
जा मग आपला फारम भरून या.
मग आपल्याला पैसे नाही.
अहो, सध्याचे तुम्ही भरा, मग आपला पगार आले की काटून घ्या त्याच्यातून.
काय तुझ्या पगारीचं करत आहे?
मग लोक काय फारम भरायला येडे आहे का?
लोकांच्या नाही माहित मला काही, तो मेनू घुटण्यात आहे.
मग आपल्याशी जरा प्रेमाने बोलायचा.
धमक्या देऊन राहिली तू?
हा, धमकीच समजा. मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी, ते बी लाडकी. जा फारम भरून या मग.
असशील मग जर खायला पैसे नाही पैसे.
मग आपल्याकडे आहे ना.
दे मग पैसे.
पैसे नाही माझ्याकडे, जाय रे अनुक्षण.
देवा, ये भाईचार मस्त हॉटेल आलतं का?
जा जा, फारम भरून ये मग.
हा, मग दात घसडू दे आणि चहा ढुसू दे, मग पाहतो काय करतो. एक कप चहा ठेव.
बर बर. घसरले का दाता?
हा.
बसा मग, चहा हो.
तिचा दिन तुझे माय.
हा हा, धरा.
चिंगे.
काय वा?
अहो, तर कागदपत्र पाहिजे.
हे घ्या कागद. आणि पत्र काढ.
हे कागद नाही.
मग कोणते कागद आणि कोणते पत्र?
आधार कार्ड, शाळेची टीसी, उत्पन्न पत्र, जन्माचा दाखला हे पाहिजे त्याच्यासाठी.
बर बर.
आणि मग लवकर.
लगेच आणते.
काय चालू आहे राहुल?
काही नाही भाऊ, बायकोच्या फार्म भरायची कुटाणे सुरू आहे.
आयुष्य भाऊ तुमची.
तो लगन नाही राहिलं म्हणून का? मग कळलं तुला तुपल्या आईस काय?
का शिकता पकले श्याम भाऊजी?
आत्ताच तर बघलो वहिनी मी.
तुम्ही भरला का तुमच्या मायचा लाडक्या बहीण योजनेचा फारम?
हा, किती दिवसात भरला मग आपल्या बापांनी?
पा, लोकांना फुकटचे पैसे म्हणल्यावर झोपा नाही येत आणि तुम्हाला तर काही घेणं देणंच नाही. श्यामू भाऊजी तर कोणत्या योजनेवर टपेलच राहते.
विचारपूस नको करू, एक कप चहा ठेव.
श्यामू भाऊजी, 100 रुपये आहेत तुमच्याकडं?
हा. कशाला लागत होते?
असेल तर 40 रुपयाची साखर, 30 रुपयाची पत्तीची पुडी, 20 रुपयाचं दूध आणा बरं.
सोडा वहिनी मी चहा.
कधी सोडा?
हे काय आत्ता सोडा. 5 रुपयाच्या चहासाठी 100 रुपयाला चंद इथं.
तो जर मला आधार कार्ड जर फोटो दाखवला असता ना, जिंदगीत नसतं लग्न केलं मी.
अहो, आधार कार्डावरचा काय फोटो दाखवायचं काम होतं? तुम्ही डायरेक्ट तर पाहायला आलते.
त्या क्विंटल मेकअप पोतरा होता ना तोंडावर, म्हणून तर फसवलं.
अहो, तुमचं नशीब तुम्हाला नाही भेटले, नाही तर पाय तुमचा मित्र अजून बिन बिन लग्नाचा हिंडू राहिला.
वहिनी, मला तुमची गोड पटली. लोकांनी नाही का मुलासाठी गर्भातच पोरी मारून टाकल्या. आता पोरीची संख्या कमी झाली, आता आम्हाला बिना लग्नाची राहायची वेळ आली.
जाऊ द्या श्याम भाऊजी, इथलं नका टेन्शन घेऊ, भेटन तुम्हाला बिना एखादी पोरगी.
वहिनी, तुमच्या तोंडात साखर पडाव.
तो जन्माचा दाखला लागतो त्याला.
थांबा, एकदा श्याम भाऊजीला घटभट तुझा चहा आणते मी.
बरं, आण. श्याम्या, कागदपत्र काय लागतं रे याला?
लागते.
बरोबर आहे का?
हा.
घ्या चहा.
अहो, अहो, त्या जन्माचा दाखला लागतो.
अहो, त्या झेरॉक्स वाल्याकडून घ्या ना काढून.
अहो, त्या झेरॉक्स वाल्याकडे नाही भेटत.
मग कुठे भेटतो?
तो माहेरी भेटल. तुझ्या भावाला फोन लाव.
मी लावते फोन अंगीन.
हा काड्या, काय म्हणे? मरीन पण तुझ्या घरात पाय ठेवणार नाही. आता कशी गुतली खुटी? जाय वय, नाही तर तुला फारम नाही अर्थ जा.
आणते, आणते.
हॅलो.
वहिनी, ओ वहिनी.
ताई आल्या वाटतं बाई. कस काय आल्या ताई?
अहो वहिनी, तुमची आठवण आलती, आले मग तुम्हाला भेटायला.
हाव का? बसा, मी चहा ठेवते.
बर, बर.
ताई, चहा घे.
कोण नाही ठेवायचा?
काय म्हणे, मरीन पण माझ्या घरात पाय ठेवणार नाही.
अरे दादा, होतच असतं, इथलं काय लावून धरतो तू बी?
होत असतं, होत असतं.
अहो, जरा इकडे हो, इकडे हो.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
ताई.
हा, काय म्हणतो?
कस काय आलती?
अरे दादा, ते लाडकी बहीण योजनेचा फारम भरायचा आहे ना, त्याला जन्माचा दाखला लागतो, त्याच्यासाठी आलते.
का?
हा.
दोन कप चहा आण ताईला मला. तू त्या बाबा जमिनीची वारीस नाही का?
हा.
त्याची सही शिक्का मला.
Your phone ringing. Your phone ringing. Big boy, come pick up your phone. Why you no
हा, काय म्हणता?
हॅलो.
हा, काय म्हणता?
भाकरी तर करून द्यायच्या घरी.
अहो, मला ध्यान नाही, आता घरी आल्यावर करते, थांबा थोडसं आता.
बरं, ध्यान राहील तुला.
हा, थांबा थोडसं.
बर.
कुठं इथलं सब बाहेर आलं की ट्रिंग फोन ठेवा फोन.
बर.
दे ना याच्यावर सही शिक्के. हा, धर दादा. तुला काय लागत होत म्हणलं ते? जन्माचा दाखला. का? हा. धर. येते वहिनी मग. नाही. बापरे, फोन तर कट राहिला. आता घरी जाऊन तर बोललेस का नाही बा मला.
येऊ दे फक्त आता घरी, तंगडं सूप असतो.
येते वहिनी मग.
ताई, जेवून गेले असता ना?
जाऊ द्या ना आता.
अहो, गरम गरम स्वयंपाक केला असता.
बर, जाऊ द्या आता, थांबते, तुम्ही म्हणून राहिले एवढं तर.
अहो ताई, पण मग आपला भाऊ वाट पाहिन ना घरी.
बरं, जाऊ द्या, जाते मी. तू पाहिलं ना कसं ट्रिंग ट्रिंग फोन आहे त्याचं.
हा हा, जा मग.
हा, येते येते.
आणला जन्माचा दाखला?
हा, हे घ्या.
अहो, मला फोनवर ऐकू आलं.
काय ऐकू आलं तुम्हाला?
तू कोणतरी वारीस आहे म्हणे.
हा, ती बाबाची गावाजवळची जमीन नाही का, तर त्याची सही सही लागत होती दादाला.
देवा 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 रे.
काय झालं आता तुम्हाला गळे काढायला?
अहो, त्या भावाच्या नावावर जमीन केली ना तू.
मग काय झालं, आपल्याला कशाची कमी आहे?
म्हणून त्या पैसे मग पडली.
अहो, पण ते फुकटचे आहे ना.
मागा किती वाढली?
हा, जाऊ द्या, मग आपला फारम भरून या.
चाल रे. अहो, तो पासपोर्ट फोटो आणि एक.
पासपोर्ट फोटो नाही, पण लग्नाचा फोटो आहे, तेव्हा आणू का?
अहो, मग बॅनर छापायचा आहे का?
अहो, आपल्या दोघांचा लय फायदा आहे त्याच्यात.
काय फायदा आहे सांग बरं.
पा, आपल्या दोघांचे दोन दोन मुंडके येत्यात, मग आपल्या दोघांना पगार सुरू होईल.
अहो, मी बाई आहे का स्त्री का पगार सुरू व्हायला?
होऊ शकतो राहुल तुला पगार सुरू.
कस काय?
तू एरी तरी भांडे घासतो, कपडे धुतो, अशा बायको पिठेदारसाठी बायकोचा गुलाम अशी योजना निघणार आहे.
अरे श्याम्या, तसं काही नसतं. संसार आपला, घर आपलं, काम आपले, काम कोणतंही काम छोटं मोठं नसतं. सगळं काम मिळून मिसळूनच करावे.
तुपलं बिन बरोबर आहे.
बाय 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 बाय, मग आपला नवरा तर लय.
चाल श्याम्या, फारम भरून येऊ.
मग थोडी काय माहिती
नाश्ता करू घालतो ना.
कधी ते एक कप चहा भाजेल नाही.
अरे वाच पाच घालतो, चल.
चाल मग.
बापरे श्याम्या, किती गर्दी रे भो.
अरे राहुल्या, बाईने का फुकटचे एक रुपया सोडत नाही.
ऐ चिल्लम साठ्या, तो बाप देऊन राहिला का मला पगार?
मावशी, मी तुम्हाला नाही म्हणलं.
मावशी दिसते का मी तुला? माझ्या गल्लीतले पोरं मला दिदी म्हणते.
जाऊ दे, आमच्या गावात मान धरसा.
तोंडावून तर बिन लाजी दिसता. झाला का रे भाऊ मा फारम भरणं?
ताई, तुमच्या आधार कार्डावर आणि टीशीवर वेगवेगळं नाव आहे.
अरे नाव जरी वेगळं असलं, बाई तर मी एकच आहे ना.
ताई, सरकारचे नियम कडक आहे.
मग मा फारम थंड आहे का?
ताई, तुम्ही जा बरं आहे, अगोदर दुरुस्त करून या फॉर्म.
अरे माय बाय बापाचं आणि नवऱ्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तू म्हणतो की नाव दुरुस्त करून आण.
ताई, ह्या पाय, तुमच्या आधार कार्डावर नाव आहे शकुंतला शनफड भांडखोर आणि तुमच्या टीशीवर नाव आहे शकुंतला शनफड हरामखोर.
अरे मी भानखोर आहे, म्हणजे मग आडनाव भानखोर आहे.
ताई, तुम्हाला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, मला माहिती तुमचं आडनाव भांडखोर आहे, पण त्या कॅम्प्युटरला माहित नाही तुमचं नाव भांडखोर आहे म्हणून.
त्या कॅम्प्युटरले की मग नाव भानखोर आहे म्हणून.
जा बरं ताई, तुम्ही दुसरीकडे, मला नाही भरतायत फॉर्म.
मग का भाकर खायला बसला का इथं?
जा तुम्ही आता जा.
चालले मी, तशी बिन 56 दुकान आहे तिकडं.
तुमचं काय मावशी?
मग मृत्यू प्रमाणपत्र काढायचंय.
मावशी, मृत्यू प्रमाणपत्र ते मेल्यानंतर भेटतं.
मग मी का मरू त्याच्यासाठी आता?
हा ताई, कशासाठी पाहिजे तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र?
लाडकी बहीण योजनेसाठी.
ताई, त्याला मृत्यू प्रमाणपत्र नाही, उत्पन्न प्रमाणपत्र लागतं.
लय लावलं, कधी म्हणतो मृत्यू प्रमाणपत्र, कधी म्हणतो उत्पन्न प्रमाणपत्र, उद्या म्हणता घरावरचे पत्र.
ताई, ताई, मला काय सांगता तुम्ही, सरकारला सांगा ना.
आमचं सरकार मा पुढं.
ताई, फॉर्म नाही भरले जात.
काऊन?
नेट नाही चालू राहिलं.
मग त्या लेकला पाणी पाज, भाकर खाऊ घाल, चालायला लाव.
ताई, ताई, बिघडलं ते, बंद पडलं.
मग त्याला भंगारमध्ये विकून टाक.
जाबर तर जाबर तुम्ही आता पटकन.
चालले तसं बी पण दिसतो तुम्हाला.
तुमचं काय ते बोला.
लाडक्या बहिणीत फारम भरायचा आहे.
अहो, तुम्ही मेंदूत पांगळे का हो थोडीशी?
तुला कस काय माहित मी मेंदूत पांगळा आहे?
अहो, ही योजना फक्त महिलांसाठी असती.
मी बाई आहे का स्त्री का? मला बायकोचा भरायचा आहे आपला फारम.
असं का? तुमचं आणि तुमच्या बायकोचं आधार कार्ड द्या.
हा धर.
अहो, तुमच्या बायको दोन दोन नवरे होते का हो?
अय अय, माझ्या बायको मी एकच नवरा आहे.
या पाय, तुमच्या आधार कार्डावर नाव आहे, तुमच्या आधार कार्डावर नाव आहे राहुल पाटील, तुमच्या बायकोच्या आधार कार्डावर नाव आहे चिंकी शांताराम हुंडा बुके.
चिंकी शांताराम मुंडा बुके हे ते बापाचं नाव आहे.
असं का? तुमचं वय काय?
25.
तुमच्या बायकोचं वय काय?
35.
अहो, तुमची बायको तुमच्यापेक्षा 10 वर्ष मोठी कसं काय हो?
गंधुराची ती.
हा, तुम्हाला बायको भेटत नव्हती वाटतं, त्याच्यामुळे गंधुराची गेली.
तुला काय घराला बायको भेटो का ना भेटो?
बर, तुमची बायको किती शिकेले?
10वी पास आहे.
ए भो, तुला काय घेणं त्याच्या बायकोशी? तुला काय त्याच्या बायको ट्युशन लावणार काय?
अरे दुष्ट हिरो, ते फॉर्म मध्ये लिहिणं लागतं.
मग असतं दाखवलं असतं तुला.
10वी पास आहे, काय पुरते अक्कल नाही दिलं.
सरकारला अक्कल शिकी घेणं नाही, फक्त थोडंसं शिकेल पाहिजे.
शिकेल मग ती.
तुमचे कागदपत्र दे.
हे तुमच्या बशीचे.
घरी चाल रे.
तुला घरी काय भांडे घासायला जायचंय घरी?
अय, जाऊ दे. बर मग आपला फारम.
अरे यार,
काय झालं आता?
नेट नाही चालू राहिलं.
झाकण झुल्या नुसतं चौकशा करावं लागतं अच्छा. आता काय करू?
आता काय, उद्या ये. आज नाही भरले तर फॉर्म जा.
येतो तू, येतो मग मी.
तुमचे कागदपत्र.
आणले का नाही पैसे?
फारम नाही भरला.
काऊन नाही भरला फारम?
नेट नव्हतं चालत.
काय झालं ते नेटला?
ताप आलती.
हा, बरोबर आहे मग.
वहिनी, तुम्ही 10वी पाशी पण काय फुटते अक्कल नाही तुम्हाला.
हा, कोण म्हणे श्याम भाऊजी असं?
राहुलच म्हणे.
हाव का वा?
अ, मी आणि म्हणलं व ते भांडण लावून देते आपल्या दोघांचे.
म्हणत बी असाल तुम्ही, तुमचा काही मेळच नाही.
अव तू 10वी पास आहे. अ मला तू
अव, जर तुम्ही उद्या फारम नाही भरला ना तर मी उद्या तुमच्या संग तलाकच घेऊन टाकीन.
आणून देऊ वकील.
तू शांत बस, चांगलं चुपशील.
अहो मला फाशी घ्यायची वेळ आली.
आणि तू तुरी
तू शांत बाई म्हणलं 10 दिवस पुरते मग तो सारखा मित्र नाही बोलत.
ऐ चिंगे, काय चाललं? काही नाही, बैस ना. का ताई, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का? अहो बाई, काय सांगू तुला, आमच्या मेल्यानं आज फार्मच नाही भरला. तुपले आले का? हा, आजच माझ्या नवऱ्यानं काढून आणले माझे पैसे.
ओ ताई, तुमच्याशिवाय कोणीच पाहिजे काढू शकत नाही.
रावल्या हिच्या नवऱ्याने बसमध्ये एखाद्याच पाकिट मारला असन.
बरोबर आहे तुमचं.
ऐ, चोर चट्टा दिसू राहिला तुला मो नवरा?
हा.
ऐ खेकडे, आता घरच्याला असं बोलतो का तू?
आमच्या घरचे असे दुसरेच घरी लावे दिवे नाही करत.
तुला काय घेणं, आमचा खानदान धंदा आहे तो.
हा सण मग.
Your phone ringing. Your phone ringing. Big boy, come pick up your phone.
हा, काय म्हणते झिंगे? शॉपिंग करायला येते का? अहो, मग आपल्याकडे पैसेच नाहीये बरं. अहो ताई, लाडकी बहीण योजनेचे पैसे नाही पडले का? नाही ना, कोणता तरी मेसेज पडला पाय, थांब मी पाहते. हा वा, मग आपले बी पडले, चाल आपण शॉपिंग करायला जाऊ. हा चाल मग. चाल मग.
श्याम्या, अ श्याम्या, वहिनी सापडली का?
काय रे? नाही, कुठे गेले गंडू?
कुठे गेला गांधू भाऊ आता? याच्यात दिसत पाय एखादी.
तू पटीन का?
बर.
नाही सापडून राहिले भाऊ, चाल रे भाऊ घरी मला.
मलबी सापडली ही तू जाता.
हा चाल.
चल. ओ ताई माफ करा, ओ ताई करा,
दीदी दीदी.
ओ ताई माफ करा, ओ ताई माफ करा.
अहो कोण नाही, कोण नाही, मीच आहे. ओळखलं नाही काय मला तुम्ही?
अहो एवढी उरंगस काय झाली तू?
अहो मग आपल्या लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे पडले ना.
बापरे, आता डबल कुठे गेला कान्नू भैया?
आम्ही कुठे गेले वहिनी?
Why you no pick up your phone? Your phone ringing.
Hello, hello.
हा, काय म्हणता?
कुठे आहे तू?
अहो, मी हॉटेलीत जेवू राहिले आता.
आव ओ काय, मला पार्सल आणव.
हा, मी नाही आणाल रिकामी. तवा लाडके फारम भरायच्या वेळेस पैसे द्या म्हणलं, दिले का तुम्ही? आता तुम्ही तुमचं पा.
मग आपलेच पैसे नव्हते ना.
हा, जा तिकडं आता, ठेवा फोन.
आणव पार्सल, पार्सल आणव.
मी नाही आणाल रिकामी, ठेवा फोन आता.
बर.
मित्र हो, तुम्हाला माहिती का रे?
काय?
ते चुकीच्या पद्धतीत ते ना लाडक्या बहिणीचा फॉर्म भरेल ना, त्याचे सगळ्याचे पैसे कटणार आहे.
आता मी आपल्या बायकोला एक रुपया देत नाही मी. आता फक्त घरी येऊ दे तिला, मग सांगतो तिला.
गाणं.
आवा.
काय म्हणता आता?
केली शॉपिंग चांगली?
हा, केली चांगली.
मेसेज पाय कशाचा आहे तो?
बर बर. बाई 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 बाई, मग ते मेसेज म्हणून राहिला की नाही का, ज्यानं ज्यानं चुकीच्या पद्धतीने वापर केला ना, ते वापस करा. मला द्या का तुम्ही 1500 रुपये?
होते आता तुझी टोल. मग पार्सल आण म्हणलं तर आणलं का?
अहो, द्या ना हो.
पार्सल आणलं का मला?
हा, द्या, जाऊ द्या.
आता पार्सल नाही आणलं तवा तवा अक्कल आली तरची. बर.
बर, जाऊ द्या आता.
मी नाही देत वय. तू लाडक्या भावाची बहीण आहे ना, त्याच्याकडून घे वय आता वय.
बर बर. बाई, मी शिकले असते ना तर या 1500 म्हणजे या योजनेवर आणि या नवऱ्याच्या भरोशावर बसायचं काम नसतं पडलं. म्हणून म्हणून सांगते, तू लेकीला शिकवा, लेकीला शिकवा आणि त्यांच्या पायावर उभे करा.
लेक वाचवा, लेक शिकवा.
लेक
लेक वाचवा, लेक शिकवा.
लेक वाचवा, लेक शिकवा.
लेक शिकवा. नमस्कार.